महाराष्ट्र शासनाच्या शिवशेत पाणंद रस्ता योजनेअंतर्गत वडनेर भैरव जुना खेडगाव रस्ता हा चांदवड, दिंडोरी आणि निफाड या तीन तालुक्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वाचा रस्ता आहे. मात्र काही ठिकाणी झालेल्या अतिक्रमणामुळे आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या दिरंगाईमुळे ही योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. अतिक्रमण काढण्यात यावे आणि रस्ता खुला करण्यात यावा या मागणीसाठी शिरवाडे फाटा वडनेर भैरव हद्दीमध्ये शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलंय. या आंदोलनाची दखल घेत वडनेर भैरवचे भूमिपुत्र आणि शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांनी आज सकाळी अकरा वाजता उपोषणस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांची विचारपूस केली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सांगितलं की खेडगाव, खतवड वस्ती, वडनेर भैरव, शिरवाडे फाटा हा रस्ता अनेक पिढ्यांपासून वहिवाटीचा असून काही ठिकाणी शेतकऱ्यांनी स्वतःची जमीन देत आणि स्वखर्चाने रस्ता तयार करण्यास सुरुवात केली आहे. मात्र शिरवाडे वणी येथील एका शेतकऱ्यानं महसूल विभागाशी संगनमत करून रस्त्याला अडथळा निर्माण केल्याचा आरोप करण्यात आलाय. शेतकऱ्यांनी चांदवड आणि निफाड तहसील तसेच भूमापन कार्यालयाकडे निवेदने दिली असतानाही प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मोजण्या, विसंगत अहवालांमुळे संभ्रम निर्माण होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दरम्यान भाऊसाहेब चौधरी यांनी उत्तर महाराष्ट्र विभागीय आयुक्त गेडाम यांच्याशी थेट संपर्क साधत शेतकऱ्यांना तातडीने न्याय देण्याची मागणी केली आहे. यावर आयुक्त गेडाम यांनी स्पष्ट इशारा देत जर शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही आणि मुंबई आग्रा महामार्ग रोखला गेला तर त्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवर राहील असं सांगितलंय. या आंदोलनाला वडनेर भैरव परिसरातील सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनी पाठिंबा जाहीर केलाय. शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, प्रहार स्वाभिमानी संघटना यांचे पदाधिकारी तसेच आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वडनेर भैरव पोलीस ठाण्याचे एपीआय सिद्धेश आखेगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला असून कायदा आणि सुव्यवस्था पाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांच्या वतीने विजय भगवंत सलादे, किरण थोरमिशे, दिगवतकर आणि निफाड यांनी भाऊसाहेब चौधरी यांना निवेदन सादर केलंय. दरम्यान शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर लवकरात लवकर रस्ता खुला करून न्याय दिला नाही तर मुंबई आग्रा महामार्ग रोखल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. Bureau report, Nashik Lokseva news, Nashik.